डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस येथे धाडसी चोरी! बाजार समितीचे गोडाऊन फोडून लाखोचा निकेल स्क्रॅप लंपास. पलूस शहरात बाजार समितीच्या नवीन बाजार आवारात एका बंद गोडाऊनला लक्ष्य करत अज्ञात चोरट्यांनी सुमारे 2,40,000 रुपये किमतीचा निकेल स्क्रॅप चोरी करून पोलिसांना आव्हान दिलं आहे. या चोरीचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदलून आणि परिसरातील वीज पुरवठा खंडित करून करण्यात आल्याचे उघड झालं आहे. उद्योजक सलीम दस्तगीर शेख, राहणार आमनापूर, तालुका पलूस यांच्या बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये ही घटना घडली. फिर्यादी शेख यांच्या फिर्यादीनुसार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास बाजार समिती नवीन बाजार आवार, सूतगिरणी, पलूस येथील बंद गोडाऊनची कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. यावेळी गोडाऊनमधील 194 किलो वजनाचा निकेल स्क्रॅप जाळी चोरून नेण्यात आली. चोरीस गेलेल्या मालाची किंमत 2,14,000 रुपये असल्याचे फिर्यादी सलीम शेख यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे चोरी करण्यापूर्वी चोरट्याने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने घटनास्थळावरील वीज पुरवठा बंद केला आणि शेड बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदलली, जेणेकरून चोरी करतानाचे कृत्य कॅमेऱ्यात कैद होणार नाही. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पलूस पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Amol Bhole यांच्यासह हवालदार नितीन यादव, गणेश चव्हाण आणि ज्ञानदेव पुणेकर यांचे पथक पुढील तपास करत आहे. आरोपी सराईत गुन्हेगार अभिलेखावर असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून चोरट्यांचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करा.